नाहीच असं मला म्हणायचं आहे.
साहेब, पण एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसचे कुठले महत्वाचे नेते तिथे जाते, आपण एकमेव आहात, त्यामुळे ह्या चर्चेंना उधाण आलेलं आहे.
काय ते मग काय लोक इथे नाही आले तर ते मुंबईला येतील ना, सहकार परिषदमध्ये येतील ते, कारण सहकार मंत्री जे आहेत ते राष्ट्रवादीकडेच आहे, ते येतील.
हो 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 हो
आणखीनही काही नेते मंडळी येतील अनेक सहकारातले, सगळ्याच ठिकाणी सगळे जाणार नाहीत. आणि मी सुद्धा जातो आहे हे ते शिवाजीराव डोळे यांच्या आमंत्रणावरून जातो.
हो. आपली काही वैयक्तिक भेटीसाठी काही आपण वेळ मागितली किंवा तुमची काही चर्चा?
नाही नाही नाही, त्यांचं माझं काही भाष्य नाही आहे. आणि झालं तरी मी काही तुम्हाला काही सांगणार नाही. हा, मी स्पष्ट सांगून दिलं बरं.
हो हो.
नाही, बाकी तुमच्या काही सजेशन्स आहेत का? अनेक वेळा तुमचे जे आहेत ते सजेस्टिव्ह न्यूज असतात, म्हणून म्हटलं आणखी सजेशन नाहीत का तुमच्या?
मध्यंतरी आपण दिल्लीला जावं असं देखील पक्षाकडनं तुम्हाला आग्रह धरण्यात आलेला होता खासदारकीसाठी. त्या संदर्भात काही याआधी आपलं काही बोलणं झालंय का किंवा आज काही आपली?
त्याच वेळेला मी त्यांना सांगितलेलं आहे की येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेनं अतिशय अटीतटीच्या लढाईमध्ये फार विरोधी परिस्थिती असताना सुद्धा तरीसुद्धा 30,000 मताचं मताधिक्य देऊन मला त्यांनी निवडून दिलेलं आहे. याच्यामध्ये काही लोक जे आले शेवटच्या 1-2 दिवसामध्ये, त्याच्यामुळे गावागावामध्ये सुद्धा दोन पार्ट्या तयार झाल्या, फळ्या तयार झाल्या, वादविवाद झाले. आता अशा परिस्थितीमध्ये मी या सगळ्यांना सोडून दिल्ली काय कुठे जाऊ शकत नाही, इच्छित नाही, ते योग्य होणार नाही.
हो.
त्यामुळे मी त्यांना सांगितलेलं आहे की मला ताबडतोब असं काही पाऊल उचलता येणार नाही. आणि तुम्हीच सांगितलं होतं की तुमची राज्यामध्ये गरज आहे म्हणून तुम्ही उभं राहिलं पाहिजे, त्यावेळेला राज्यसभेवर आता जाऊ नका तुम्ही. आणि त्यावेळेला त्यांनी ते सुनेत्राताई पवार आणि नितीन पाटील यांना पाठवलं. त्यावेळेला मी सांगितलं होतं दोन्ही वेळा की माझी जाण्याची इच्छा आहे, पण त्यावेळेला सांगितलं त्याने की तुमच्या राज्यात गरज आहे आणि तुम्ही लढलात तर पक्षाला थोडं आणखी बळकटी येईल, फायदा होईल. त्याप्रमाणे लढलो, निवडून पण मला आमच्या ह्या जनतेने दिलं. आणि त्या ऐन वेळेला आता जर तुम्ही कोणी सांगत असाल की आता परत इथे राजीनामा द्या आणि तिकडे जा, तर ते मला शक्य होणार नाही, हे मी त्यांना सांगितलेलं.
उपमुख्यमंत्री eknath Shinde आज संपूर्ण दिवस amith shaha यांच्यासोबत आहेत. राज्यामध्ये ऑपरेशन धनुष्यबाण होऊ घालतंय अशी चर्चा आहे. ठाकरे गटातले काही खासदार हे शिंदे गटामध्ये जातील, त्या पार्श्वभूमीवर देखील या दौऱ्याला महत्व असं बोललं जात आहे.
मला काय त्याची कल्पना नाही, पण हे जे काय तुम्ही सांगताय ते मी मीडियातून किंवा प्रिंट मीडियामधून सुद्धा हे वाचतोय की कोण इकडे येणार आहे, कोण तिकडे जाणार आहे. मग ठीक आहे, आता शेवटी पुढे काय होणार आहे नक्की ते मलाही माहिती नाही, मी काय कोणाशी चर्चा केलेली नाही. आणि अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत ह्या अशा कार्यक्रमामध्ये शिंदेसाहेब पण करणार नाही उपमुख्यमंत्री, आणि amith shaha साहेब पण करणार नाही. हे कार्यक्रमच मुळी सहकार खात्याचे कार्यक्रम किंवा इतर असे सार्वजनिक आणि सामाजिक प्रकारचे कार्यक्रम आहेत. चर्चा करायची त्यांना अनेक जागा आहेत ना चर्चा करायला, आणि त्वरित काही काय ताबडतोब होईल असं मलाही काही वाटत नाही, कारण शेवटी थोडीफार कायद्याची बंधनं आहेतच ना.
हो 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 हो. मुख्यमंत्री दावोसला होते, मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, मात्र त्याच्यावर देखील टीका केली जाते की राज्यातल्याच काही कंपन्या आहेत, त्यांचे कार्यालय तिकडे आहे, आणि तिथे जाऊन चर्चा केली तर राज्यात का नाही?
आणि एक म्हणजे असं की 15.5 लाख कोटीची जर गुंतवणूक ही पहिल्यांदाच या डावोसमधल्या मुख्यमंत्र्याची जो काही काम आहे त्याची फलश्रुती आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येणं.
हो.
आता ती भारतातून आली काय, परदेशातून आली काय? अर्थात आज मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की याच्यामध्ये परदेशी गुंतवणूकदारसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आणि तुम्ही जे म्हणता आंतरदेशीय आंतरदेशीय, तर हे तर हे टाटा आहे किंवा इतर जे काही भारतातल्या कंपन्या ह्या इंटरनॅशनल कंपन्या आहेत, काय त्या फक्त आपल्या इथे जातात येतात असं नाही, तर दुसऱ्या देशातसुद्धा उपक्रम सुरू करतात, वेगवेगळ्या देशामध्ये ते जात असतात, अनेक देशामध्ये त्यांचे कार्यालय आहेत, त्यांचे उपक्रम आहेत.
हो हो.
तर म्हणून तिथे ते आल्यानंतर त्यांनी कदाचित इतर देशांना सुद्धा काही कार्यक्रम दिले असतील, उपक्रम सुरू करण्याच्या संदर्भात MOU झाले असतील, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राबरोबर सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणावर MOU केले. शेवटी काय कुठून का होईना परंतु मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येते आहे, त्याच्यामुळे रोजगार वाढेल, जे आमचे तरुण युवक युवती आहेत त्यांच्या हाताला काम मिळेल आणि राज्याची क्रयशक्तीसुद्धा वाढेल. हे सगळ्यात महत्त्वाचं अंतिम ध्येय आहे आणि त्या ध्येयावर एक काही चांगली पावलं या डावोसमध्ये टाकली गेलेली आहे. ती फलश्रुती चांगली आहे, त्याची आपण मला असं वाटतं की त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करायला काही हरकत नाही,
तर शेवटचा प्रश्न, बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी ठाकरे गटाकडनं होते. कालच बाळासाहेबांची जयंती होती.
द्यायला हरकत नाही. आता अनेकांना त्यांनी दिलेले आहेत काय, आणि निश्चितपणे बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा
हो.
एक नवीन पक्षाला जन्म घातला, त्यातून अनेक कार्यकर्ते तयार केलेच, परंतु मुंबई महानगरपालिका असेल किंवा 95 ते 2000 पर्यंत महाराष्ट्रामधलं सरकार असेल, त्यांच्या या नवीन पक्षाने हस्तगत केलं आहे, तिथपर्यंत त्यांनी यश मिळवलेलं आहे. एवढंच नाही तर देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या लोकांना पाठवलं आणि तिथे सुद्धा ते मंत्री झाले. त्याचबरोबर लोकसभेचे अध्यक्षसुद्धा झाले. बाळासाहेब ठाकरेंनी जे आहे व्यंगचित्रकार म्हणून सुद्धा ते फार प्रसिद्ध होते. म्हणजे जर ते राजकारणात आले नसते तर करोडो रुपये फक्त व्यंगचित्रावर त्यांना मिळाले असते. आंतरदेशीय ख्यातीचे व्यंगचित्रकार होते ते, असे साधेसुधे नव्हते. त्यांचं लिखाण मोठं आहे, त्यांचे विचार वेगळे आहेत. आणि खरं सांगायचं तर हिंदुत्वाचा पहिला एल्गार जो आहे हा बाळासाहेब ठाकरेंनी केला. ज्या वेळेला रमेश प्रभूंची निवडणूक झाली त्या त्या स्टेजवर मी होतो, बाळासाहेब होते, मनोहर जोशी होते, मिथुन चक्रवर्ती होते. आणि त्यावेळेला पहिल्यांदा हिंदुत्वाचा पुकारा झाला. त्याची केस त्याच्या विरुद्ध झाली की धर्माचा उपयोग राजकारणात केला म्हणून. आणि या हिंदुत्वावर पहिली शिक्षा सुद्धा जी आहे बाळासाहेब ठाकरे यांना झाली. 6 वर्ष त्यांना मतदान करण्याचा त्यांचा अधिकार हिरावून घेण्यात आला. आज जे सगळीकडे आपल्या देशामध्ये हिंदुत्व आपण बोलतो आहोत त्याचे प्रणेते पण म्हटलं पाहिजे आणि त्याबद्दल जी काही येईल ती शिक्षा भोगण्याची तयारी असलेले बाळासाहेब ठाकरे, तर त्यांना भारतरत्न द्यायला काहीच हरकत नाही, किंबहुना दिलं पाहिजे.
Thank you.
चलायचं.